चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला आपण मकर संक्रांत हा सण आपण साजरा करतोय. हा सण इतका मोठा आहे की संपूर्ण भारत देशामध्ये हा मकर संक्रांत सण वेगवेगळ्या नावानं साजरा केला जातो. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीचं रहस्य. बांधवांनो, मकर संक्रांतीचं रहस्य जर आपण ऐकलं पूर्ण या व्हिडिओचं, तर आपण जीवनामध्ये दुश्मनी कधी कोणाबरोबर करणार नाही, आपली भांडणं आपण विसरून जाऊ हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, आणि अगदी आनंदात जीवन जगू. तर बांधवांनो, ह्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की संक्रांत कुठल्या दिशेने येते, कुठल्या दिशेकडे जाते, संक्रांतीनं वस्त्र कुठलं परिधान केलंय, संक्रांतीचं वाहन कुठलं, उपवाहन कुठलं, दान काय करावं, वर्ज्य गोष्टी कुठल्या कराव्यात, बांधवांनो सगळं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर बांधवांनो, मकर संक्रांत हा दिवस इतका महत्त्वाचा आहे, इतका महत्त्वाचा आणि पुण्याचा दिवस आहे. एवढंच नाही तर देवांचं नवीन वर्ष हे मकर संक्रांतीपासून चालू होतं. मग विचार करा, मकर संक्रांत हा दिवस किती महत्त्वाचा. त्यासाठी बांधवांनो, व्हिडिओ नक्की ऐका शेवटपर्यंत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, मकर संक्रांतीला या सणाला साडेपाच ते सहा हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे की दिवस इतका महत्त्वाचा का, याला पुरावा आहे बांधवांनो. हिंदू धर्माचा प्रत्येक सण आपण साजरा करतो त्याला विज्ञानाचा सुद्धा पुरावा असतो. असा आपला हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म श्रेष्ठ आहे. तर बांधवांनो, प्रथम पाहूया की मकर संक्रांत म्हणजे काय. बांधवांनो, ही मकर संक्रांत आपली मराठ्या महिन्याप्रमाणे पौष महिन्यात येते आपल्या. तर या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण चालू होतं, म्हणजे सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो, त्यालाच आपण मकर संक्रांत असं म्हणतो. तर बांधवांनो, इतका दिवस महत्वाचा आहे की ज्या वेळेला महाभारताचं युद्ध चाललेलं होतं त्यावेळेला अर्जुनानं गंगापुत्र भीष्म या दोघांच्या मध्ये युद्ध चाललं होतं. त्यावेळेला अर्जुनानं ज्या वेळेला बाण मारलं त्यावेळेला गंगापुत्र बांधवांनो भीष्म बाणावरती पडले होते, म्हणजे बाणावरती झोपवलं होतं अर्जुनानं. गंगापुत्र भीष्म म्हणजे साक्षात गंगेचा पुत्र आणि गंगापुत्र भीष्मांना बांधवांनो म्हणजे इच्छा पूर्तीचं मृत्यूचं वरदान होतं, त्यांच्या इच्छेनं त्यांचा मृत्यू होणार. आणि त्यावेळेला गंगापुत्र भीष्म यांनी आपल्या मृत्यूचा दिवस ठरवला की ज्या वेळेला सूर्य मकर राशीत प्रवेश करणार, म्हणजे सूर्य उत्तरायण करणार, त्यावेळेला माझा मृत्यू व्हावा असं गंगापुत्र भीष्म यांनी ठरवलं. आणि त्याच दिवशी गंगापुत्र भीष्म यांचा मृत्यू झाला मकर संक्रांतीच्या दिवशी, म्हणजे इच्छा मृत्यूचं वरदान होतं. बांधवांनो, विचार करा, त्यावेळी गंगापुत्र भीष्म यांनी स्वतः सांगितलं होतं या दिवशी ज्या व्यक्तीचा मृत्यू होईल त्याला मोक्ष प्राप्ती मिळते. चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये परत प्रवेश करावाच लागत नाही, मोक्ष प्राप्ती. असा हा मकर संक्रांतीचा दिवस फार मोठा भाग्याचा. अहो आपला हिंदू धर्म सांगतो की जीवन जगावं कसं. बांधवांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काय करतो? तिळगुळ वाटतो, गोडगोड बोला आपण म्हणतो. का तर बांधवांनो, या दिवसच इतका भाग्याचा आहे की या दिवशी आपण दुश्मनी सगळी विसरून जायचं, बरोबरची भांडणं विसरून जायचं आणि एकमेकांना तिळगुळ वाटायचा आणि गोडगोड बोला म्हणायचं. कारण जीवनामध्ये बांधवांनो आपल्याला काही घेऊन जायचं नाही संग बघा, सगळं इथंच ठेवून जायचंय, फक्त आपल्याला पुण्य घेऊन जायचंय आपण. म्हणजे जे आपण कर्म करू, वाईट किंवा चांगलं, हे फक्त कर्मच घेऊन जाऊ शकतो, काही घेऊन जाऊ शकत नाही. असा हा मकर संक्रांतीचा भाग्याचा दिवस. तर बांधवांनो, सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हाच आपण मकर संक्रांतीचा हा सण साजरा करतो. आणि बांधवांनो, मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होतो आणि रात्र तिळातिळाने लहान होते. आता मकर संक्रांतीचं फळ मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत आहे. म्हणजेच बांधवांनो, संक्रांतीचा जो पुण्य काळ आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी ते चार वाजून चोपन्न मिनिटांनी असणारे हा काळ तोपर्यंत. तर बांधवांनो, संक्रांतीचं वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीनं पिवळे वस्त्र परिधान केलेलं आहे, हातात गदा घेतलेली आहे, टिळा लावलेला आहे केशराचा. वयाने ती कुमारी आहे आणि ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलं आहे, पायस भक्षण करीत आहे, जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव, नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान केल्यात त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांत ज्या दिशेने आले आहे त्या लोकांना सुख प्राप्त होईल. संक्रांतीचा जो पर्व काळ आहे त्यात दान करायचं, नवीन भांडी असतील तर दान करायचं, ज्याच्या त्याच्या औपतीप्रमाणे. गाईला घात चारा, अन्नदान करा, गूळ तीळ याचं वाटप करा. नवीन वस्त्र आपण दान करू शकतो तर करा, आपल्या परिस्थितीप्रमाणे वस्तू या दान करायच्या. आणि विशेष म्हणजे गाईला घात चारायचा. या संक्रांतीच्या दिवशी काही वर्ज्य कामं म्हणजे काही कामं करायची नाहीत, ती दात घासायचं नाही, कठोर बोलायचं नाही. सगळ्यात मुद्दा मोठा म्हणजे बांधवांनो, कठोर कधी कोणाला बोलायचं नाही संक्रांत दिवशी, कारण हे देवांचं वर्ष आहे हो, चालू होते. भाग्यवान भाग्याचा दिवस आहे आपल्या जीवनामधला, त्यामुळे कठोर बोलायचं नाही, गवत कापायचं नाही, म्हशीच्या धार काढायचं नाही, असं सांगितलेले आहे त्या ठिकाणी. संक्रांतीचे हे जे तीन दिवस आहेत अतिशय महत्त्वाचे दिवस मानलं जातं आपण, कारण संक्रांतीच्या आधी आपण भोगी साजरी करतो. बांधवांनो विचार करा, तेरा तेरा तारीखला भोगी येते. आपला हिंदू धर्म इतका श्रेष्ठ आहे की जीवन जगावं कसं शिकवतो बघा. विज्ञानाचा पुरावा. भोगी म्हणजे बघा सगळ्या प्रकारच्या भाज्या आपण आणतो, एकत्र करतो आणि त्या भाज्या करतो करतो. सगळ्या भाज्यामधून आपला जीवनसत्व मिळावं म्हणून आपण सगळ्या भाज्या करतो. मिळतं का नाही सगळं जीवनसत्व? हा विज्ञानाचा त्या ठिकाणी पुरावा. म्हणजे हिंदू धर्म आपला किती श्रेष्ठ आहे पहा. नंतर बांधवांनो चौदा जानेवारी मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रात. आपण तिळगुळ वाटतो आणि बांधवांनो या दिवसापासून हळदी कुंकू हा कार्यक्रम साजरा करतात बघा स्त्रिया. तर या दिवसापासून हळदी कुंकू हे रथसप्तमीपर्यंत आपण करू शकतो प्रोग्राम हळदी कुंकाचा. आपण हा सण नक्की साजरा करा मकर संक्रांतीचा. आणि विशेष म्हणजे जीवन जगावं कसं बांधवांनो धर्म शिकवतो आपला. मग त्या दिवशी नक्की तिळगुळ वाटा आणि मनातील जी आपली भांडणं आहेत, एकमेकाच्या मनामधील जो क्लेश आहे तो काढून टाका आणि नवीन मार्गानं जीवन जगावं. कारण बांधवांनो व्हिडिओच्या शेवटी सांगतो की जाताना आपण काहीच घेऊन जाणार नाही बघा इथून, कोणालाच नाही. धन, संपत्ती, गाडी, बंगला, जमीन कुणी काही घेऊन जाऊ शकत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला जीवन जगायसाठी जीवनावश्यक वस्तू मिळाल्या, कपडा, अन्न, सगळ्या वस्तू आपल्याला मिळाल्या, येण्या जाण्यापुरता पैसा, हा सगळं मिळालं तरी समाधान मानावं आणि जीवन जगावं सगळ्याबरोबर गोड बोलून. आणि खरंच बांधवांनो या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो आपल्याला की तिळगुळ घ्या आणि गोड बोला सगळ्याची. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या अगदी मनापासून हृदयापासून हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय भारत.